सोमवारी कल्याण कोर्ट परिसरात मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. सुरुवातीला इतक्या मोठ्या प्रमाणावर कल्याण कोर्ट परिसरामध्ये पोलीस का तैनात करण्यात आलेले आहे याची कोणाला फारशी कल्पना नव्हती. त्यानंतर अठरा वर्षांपूर्वी झालेल्या एका हत्येच्या प्रकरणामध्ये कल्याण कोर्टात महत्त्वपूर्ण निकाल असल्याची माहिती समोर आली. कल्याण कोर्टाचा दुपारी या संदर्भातला निर्णय समोर आला आणि त्या हत्येप्रकरणी शिंदेच्या सेनेचे पदाधिकारी तथा माजी नगरसेवक महेश पाटील यांच्यासह दहा जणांची निर्दोष मुक्तता करण्यात आली, तर तीन जणांना दोषी ठरवण्यात आल्याचा निर्णय समोर आला. नेमकं अठरा वर्षांपूर्वी काय घडलं होतं? दोन हजार सात मध्ये कल्याण पूर्व येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते वंडार पाटील यांचा मुलगा विजय पाटील यांच्या हत्येप्रकरणी अठरा वर्षांनंतर कल्याण कोर्टानं हा महत्त्वाचा निकाल दिलेला आहे. तेवीस मार्च दोन हजार सहाला गोळवली येथे होळीच्या कार्यक्रमामध्ये बाळा भोईर याची हत्या झाली होती. या हत्येचा बदला घेण्यासाठी दहा एप्रिल दोन हजार सात रोजी विजय पाटील यांची हत्या करण्यात आल्याचा आरोप होता. विजय पाटील हे वंडार पाटील यांचे पुत्र होते. या प्रकरणात शिवसेनेचे शिंदे गटाचे पदाधिकारी महेश पाटील यांच्यासह एकूण तेरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि गेल्या अठरा वर्षांपासून या प्रकरणाची सुनावणी सुरू होती. कोर्टानं या प्रकरणी विजय बाकाडे, साजिद शेख आणि सुनील भोईर या तिघांना दोषी ठरवलेलं आहे. त्यांना सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये पाठवण्यात आलं असून सात ऑगस्ट रोजी त्यांना शिक्षा सुनावली जाणार आहे. या प्रकरणामध्ये दहा जणांची निर्दोष मुक्तता झाली आहे. त्यामध्ये शिंदेच्या शिवसेनेचे महेश पाटील यांचा सुद्धा समावेश आहे.
ते सन दोन हजार सहा साली एक बाळा भोईर नावाच्या एक व्यक्तीची हत्या झालेली. तर त्याच्यानंतर दहा मे दोन हजार सात रोजी त्याच्यातला जो बाळा भोईरच्या मर्डरमधला जो आरोपी होता त्याच्या ग्रामपंचायत ऑफिसमध्ये मीटिंग चालू असताना त्याचा मर्डर झाला. त्यावेळेला ग्रामपंचायत कार्यामध्ये ते ग्रामसेवक आणि ते कर्मचारी आणि गावातले इथले सभासद लोक होते. तर त्यांच्यानुसार असं का फिर्यादी सव्वा तीनच्या सुमारास कोणतरी अनोळखी लोक आले आणि त्यांनी विजय वंडार पाटील याची हत्या केली आणि निघून गेली, असा फिर्याद दिलेली त्या मोतीराम संपत भोईंनी दहा चार दोन हजार सातला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टोटल ह्या केसमध्ये तेवीस जणांचा एव्हिडन्स रेकॉर्ड केला आहे. त्याच्यामध्ये त्या ग्रामपंचायत कार्यालयात असलेले सभासद लोक, त्याच्यातले कर्मचारी, त्याच्यानंतर ते मैताचे तीन जण भाऊ, त्याच्यानंतर ते पंच लोक, असे एकूण तेवीस जणांना याच्यात एक्झामिन केलं. पण याच्यातल्या याच्यातले जे तपास अधिकारी होते ते मयत झाल्यामुळे त्याच्या ते त्यांच्या ॲब्सेन्समध्ये त्यांच्याकडून जे रायटर लोक होते त्यांना एक्झामिन केले. आता याच्यामध्ये असं झालं का तीन जणांना कन्व्हिक्शन दिले, विजय बाकाडे, सुनील भोईर आणि साजिद शेख.
आणि याच्यातले दहा जण महेश पाटील आणि इतर लोकांना सोडून दिले. त्याच्यामधले महेश पाटील यांना ह्या खुनामध्ये असं गोवलेलं का महेश पाटीलनी त्या ठिकाणी होताना महेश पाटीलनी हे फिर्यादी जे आहेत याच्यातले P W number seven eight nine म्हणजे कुणाल पाटील, प्रदीप गायकवाड आणि तो सूरज सूरज सुधीर पाटील ह्या लोकांना महेश पाटील लोकांनी थ्रेट केलं असा महेश पाटील यांना रोल दिलेला. आणि त्यावेळेला महेश पाटील त्या कोर्टामध्ये त्या स्पॉटवर हजर होता. पण आमच्याकडे असा पुरावा होता का त्यावेळेला मर्डरच्या दिवशी दहा वाजून दहा चार दोन हजार सातला त्या दिवशी महेश पाटील हा गोलिवली गावात नसून तो कल्याण कोर्टामध्ये एक वॉरंट कॅन्सल करायला आलेला. आणि वॉरंट कॅन्सलेशनचा असा अशी पद्धत असते का सु सकाळी एक वॉरंट कॅन्सलेशनचा अर्ज द्यायला लागतो, ते मॅटर बोर्डावर घ्यायला लागतं आणि मेहरबान कोर्टात जोपर्यंत वॉरंट कॅन्सल होत नाही तोपर्यंत ते को कोर्टामध्ये त्या आरोपीला हजर राहायला लागतं. मग त्या दिवशी महेश पाटील कोर्टामध्ये हजर होता असा जो कागदपत्र पुरावा जे आम्ही कोर्टामध्ये दाखल केला त्याच्यामुळे ती ॲलिबी प्रूव्ह झाली. आता मेहरबान कोर्टाने त्याच्यामध्ये ऑब्झर्वेशनमध्ये काय घेतले का सोडले हे गुरुवारी कळलं. पण आज मी त्याला ह्या तीन आरोपींना कशासाठी शिक्षा दिली, कोणत्या कलमांसाठी दिली हे आज मी तिला आपल्याला सांगता येत नाही. पण याच्यातल्या तेरा जणांच्या आरोपीला अरेस्ट केलेली, त्याच्यातले दहा जणांना मुक्तता केली आणि तीन आरोपींना दोषी ठरवले आणि कोणत्या कलमाखाली दो दोषी ठरवले हे सात तारखेला माहीत पडेल.
या प्रकरणात तिघांना दोषी ठरवण्यात आले, त्यामुळे आता सात ऑगस्टला नेमकं या शिक्षेचं स्वरूप काय असणार आहे ते देखील समोर येणार आहे. याबाबत राष्ट्रवादीचे नेते वंडार पाटील यांना लोकमतनं संपर्क साधला असता सात तारखेला नेमकी काय शिक्षा देण्यात आली आहे हे समजेल, आमच्या हातामध्ये डॉक्युमेंट येतील आणि त्यानंतर आम्ही आणि आमचे वकील पुढचा निर्णय घेऊ असं सांगण्यात आलेलं आहे. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, लोकमत.